आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता पाहूया आजचा पहिला प्रश्न. राष्ट्रीय वार्षिक सायबर सुरक्षा परिषद CERT in संवाद 2025चे उद्घाटन कुठे झाले? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाबलीपुरम. प्रश्न 2, नुकतेच आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक 2025 कोणाला प्रदान करण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे बानू मुश्ताक यांना. प्रश्न 3, नुकताच विश्व मधमाशी दिवस 2025 कधी साजरा केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 20 मे. प्रश्न 4 पाहूया. अलीकडेच भारतीय फुटबॉल अंडर 23 पुरुषांच्या राष्ट्रीय संघाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नौशाद मुसा यांची. प्रश्न 5, नुकताच माउंट एव्हरेस्ट सर करणारा पहिला CISF जवान कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गीता समोटा हे. प्रश्न 6, अलीकडेच कामिल अल तयब इद्रिस यांची कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुदान देशाचे. प्रश्न 7 पाहूया. अलीकडेच दुसरा ब्लू संवाद कुठे आयोजित करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी दिल्ली येथे. प्रश्न 8, कोणत्या मंत्रालयाने अलीकडेच E0 FIR उपक्रम सुरू केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गृह मंत्रालय. प्रश्न 9, कोणते राज्य अलीकडे भारतातील पूर्ण साक्षर राज्य बनले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मिझोरम. याच्या आधी केरळ राज्य होते. प्रश्न 10 पाहूया. अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाने न्यायिक सेवेत प्रवेश घेण्यासाठी वकील म्हणून किमान किती वर्षाचा अनुभव अनिवार्य केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 3 वर्षाचा अनुभव. प्रश्न 11, नुकत्याच शिरोही लिली महोत्सव 2025चे पाचवी आवृत्तीचे आयोजन कुठे केले गेले? तर त्याचं योग्य उत्तर आहे मणिपूर येथे. प्रश्न 12, राष्ट्रीय सुरक्षा दिवस कधी साजरा केला जातो? त्याचं योग्य उत्तर आहे 4 मार्चला. प्रश्न 13 पाहूया. 2027-28मध्ये सुरू होणाऱ्या लुपेक्स चंद्र मोहिमेवर कोणता देश भारतासोबत संयुक्तपणे सहकार्य करत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जपान. प्रश्न 14, भारतातील पहिले AI चलित सोने वितळवणारे ATM कुठे सुरू झाले? तर त्याचं योग्य उत्तर आहे हैदराबाद इथे. प्रश्न 15, आर्थिक वर्ष 2025मध्ये सर्वाधिक GST संकलन असलेल्या राज्यांमध्ये कोणते पहिले राज्य बनले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. प्रश्न 16, समुद्रयान नावाची भारताची पहिली मानवयुक्त मोहीम कोणत्या वर्षी सुरू होईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे 2026ला. प्रश्न 17, नुकतेच ईशान्य भारतातील कोणत्या राज्यात एकात्मिक ॲक्वा पार्क स्थापन केले जाणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे त्रिपुरा राज्यामध्ये. प्रश्न 18, भारतात कॅम्पस स्थापन करणारे अमेरिकेतील पहिले विद्यापीठ कोणते बनले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे इलिनॉयस टेक हे विद्यापीठ. प्रश्न 19, दिल्लीचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे रेखा गुप्ता. प्रश्न 20, देशातील पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 21, अलीकडेच कोणत्या संघटनेच्या सदस्य देशांनी जगातील पहिला महामारी करार स्वीकारला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे WHOने, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने. प्रश्न 22, अलीकडेच भारताने कोणत्या देशातून तयार कपडे आणि प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ यासारख्या काही वस्तूंच्या आयातीवर निर्बंध लादले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे बांगलादेशासोबत. प्रश्न 23, आंतरराष्ट्रीय महिला दिवस कधी साजरा केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 8 मार्च. प्रश्न 24, नुकतेच कोणत्या राज्यातील गया जिल्ह्याचे नाव गयाजी असे ठेवण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार राज्यातील. प्रश्न 25 पाहूया. नुकतेच ITI चलो अभियान कोठे सुरू करण्यात आले? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.